नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच The End is the Beginning या वैभव ढुस यांच्या पुस्तकातील पाठ पहिला एक आरंभ हा कठीणच असतो पाहणार आहोत. आरंभ म्हणजे सुरुवात. प्रत्येक गोष्टीच्या प्रारंभात असलेल्या अडचणी, अडथळे आणि अनिश्चितता हा एक स्वाभाविक भाग आहे. हे अडथळे मोठ्या प्रमाणात मानसिक, शारीरिक किंवा भावनिक असू शकतात. सुरुवात करताना माणसाला प्रत्येक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. आरंभाच्या टाचणीत असलेली अस्वस्थता हे एकाच वेळी प्रेरणादायक आणि अडथळ्यांचे कारण असू शकते. नवीन प्रकल्प, व्यवसाय किंवा जीवनातील बदलाच्या प्रारंभात माणसाला अनेक वेळा आत्मविश्वासाची कमी आणि धोरमा धोरणात्मक स्पष्टतेचा अभाव अनुभवायला मिळतो. पण ह्या कठीण काळातच स्थिरता आणि यशाची संधी असते. एक आदर्श उदाहरण म्हणजे अनेक मोठ्या यशस्वी व्यक्तींची कहाणी. त्यांनी आपल्या आरंभातील समस्यांचे अंतर्मंथन करून त्यांना पार करून योग्य मार्ग निवडून यश प्राप्त केले. त्यांचा प्रारंभ कधीही सहज नाही, पण त्यांच्या प्रयत्नांमुळे त्यांनी नवा मार्ग तयार केला आणि अडथळ्यांचा सामना करण्याची क्षमता विकसित केली. आरंभाच्या कठीण काळात धैर्य आणि चिकाटी राखणे आवश्यक आहे. प्रत्येक अडथळा आणि अडचण ही एक शिकण्याची संधी असते. यश प्राप्त करण्यासाठी प्रत्येक अडथळ्याला सामोरे जाणे आणि त्या अनुभवातून काहीतरी नवीन शिकणे महत्त्वाचे आहे. सुरुवात एक कठीण प्रक्रियेची भाग असली तरी त्या सुरुवातीलाच आपल्या सामर्थ्याची आणि परिश्रमाची परीक्षा असते. अशा प्रकारे आरंभाच्या कठीणतेला सामोरे जाऊन आपल्या ध्येयाकडे दृढपणे वाटचाल करणे हेच खरे यशाचे चिन्ह आहे. आता आपण पाहू आरंभाचे महत्त्व. आरंभ म्हणजे एक नवा अध्याय, एक नवीन सुरुवात. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात, कधी व्यवसायाच्या क्षेत्रात, कधी व्यक्तिगत जीवनात किंवा कधी नव्या प्रकल्पात सुरुवातीला असलेल्या अडचणी आणि समस्यांचा सामना करावा लागतो. हा प्रारंभ केवळ सुरुवात नसून यशाच्या वाटेवर एक पायरी आहे. प्रत्येक नवीन सुरुवात आपल्या संभाव्य यशाची आणि निराशेची कडवट पण सुगंधी ध्वनी आहे.
आता आपण पाहू सुरुवातीच्या अडचणी. आरंभ करताना अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. सुरुवातीला आर्थिक अडचणी, ज्ञानाची कमी आणि अनुभवाचा अभाव हे सामान्यपणे असतात. हे अडथळे मानसिक आणि शारीरिक ऊर्जेचा वापर करतात. अनेक वेळा व्यक्तीला आत्मविश्वासाची कमी आणि अनिश्चिततेची भावना भेडसावते. यामुळे कार्याची सुरुवात करणे अत्यंत कठीण होऊ शकते. आता आपण पाहू मानसिक अडचणी. आरंभाच्या काळात मानसिक अडचणी मोठ्या प्रमाणावर असतात. नवीन कामाची सुरुवात करताना आपल्यातल्या क्षमतांविषयी शंका येऊ शकते. आपण यशस्वी होणार का, हा प्रश्न सतत मनामध्ये गुंतलेला असतो. या प्रकारच्या विचारांनी व्यक्तीला चिंता आणि अस्वस्थतेचा सामना करावा लागतो. यावर मात करण्यासाठी मानसिक ताकद आणि धैर्य आवश्यक आहे. आता आपण पाहू आर्थिक अडचणी. नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करताना आर्थिक अडचणी मोठ्या असतात. आवश्यक भांडवलाचा अभाव, वित्तीय नियोजनातील चुका आणि सुरुवातीच्या खर्चांचे ओझे यामुळे अनेक प्रकारच्या प्रकल्पाच्या यशावर प्रश्न उपस्थित होतो. यावर मात करण्यासाठी उत्तम वित्तीय नियोजन, कर्ज व्यवस्थापन आणि बचतीची आवश्यकता आहे. आता आपण पाहूया अनुभवाची कमी. आरंभाच्या टाचणीत अनुभवाची कमी एक मोठी अडचण असते. नवीन क्षेत्रात प्रवेश करताना अज्ञात परिस्थिती आणि अज्ञात काम यामुळे अडचणी निर्माण होतात. अनुभवाच्या अभावामुळे कामकाजातील चुका होतात, ज्यामुळे नवीन सुरुवातीला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अनुभव मिळवण्यासाठी शिकण्याची तयारी आणि निरंतर प्रयत्न आवश्यक आहे. आता आपण पाहूया सामाजिक अडचणी. आरंभाच्या काळात सामाजिक अडचणी देखील असू शकतात. कुटुंब, मित्र आणि सहकाऱ्यांपासून अपेक्षित समर्थ समर्थन मिळवण्यात अडचणी येऊ शकतात. काही वेळा समाजाची नकारात्मक प्रतिक्रिया आणि निराशा यामुळे मनोबल कमी होऊ शकते. समाजाच्या अपेक्षा आणि प्रतिक्रिया यावर मात करण्यासाठी व्यक्तिमत्वाच्या ताकदीचा उपयोग करावा लागतो. आता आपण पाहूया यशाची प्रतिकूलता. सुरुवातीला अडचणींचा सामना करताना यशाच्या प्रतिकूलतेला देखील तोंड द्यावे लागते. प्रारंभाच्या टाचणीत असलेल्या अडचणी आणि संघर्ष याशिवाय यश प्राप्त करणे अत्यंत कठीण असते. ही प्रतिकूलता केवळ एक वेळची अडचण नसून अनेक बारीक तपशिलात असते, ज्याला तोंड द्यायला शिकावे लागते. आता आपण पाहूया सफलतेकडे वाटचाल. कठीण सुरुवात आणि अडचणींचा सामना करताना यशाच्या दिशेने वाटचाल करणे आवश्यक आहे. प्रत्येक अडचणीचा सामना करताना त्यातून शिकणे आणि सुधारणा करणे हे महत्त्वाचे आहे. यश प्राप्त करण्यासाठी कार्यक्षमतेत वाढ, आपल्या कार्यातील उत्कृष्टता आणि चिकाटीची आवश्यकता आहे. आता आपण पाहूया प्रेरणादायक उदाहरणे. कठीण सुरुवात करून यशस्वी झालेल्या व्यक्तींच्या कथा प्रेरणादायक असतात. Steve Jobs, Jack Ma, J K Rowling यासारख्या व्यक्तींनी आपल्या अडचणींचा सामना करून मोठे यश प्राप्त केले. त्यांच्या कहाण्या एक प्रकारे आरंभाच्या कठीणतेचा सामना करून यश प्राप्त करण्याचे आदर्श उदाहरणे आहेत. पण फक्त यामध्ये आपण यशस्वी व्यक्तींचीच नाही तर अपयशी झालेल्या व्यक्तींची सुद्धा उदाहरणे बघितली पाहिजेत. कारण प्रत्येक यशस्वी व्यक्ती हा कधीतरी अपयशी झालेला असतो. त्यामुळे या व्यक्तींच्या चुकांमधून आपण शिकायला हवं. त्या चुका आपण कशाप्रकारे टाळू शकतो याचा अभ्यास त्या व्यक्तींच्या माध्यमातून करू शकतो. आता आपण पाहूया निष्कर्ष. आरंभ हा कठीण असतो हे सत्य असले तरी यशाच्या मार्गावर हा एक अत्यावश्यक आणि अनिवार्य टप्पा आहे. प्रत्येक कठीण सुरुवात म्हणजे एक नवा शिक्षणाचा आणि अनुभवाचा क्षण आहे. यश प्राप्त करण्यासाठी प्रत्येक अडचणीला सामोरे जाऊन चिकाटी आणि धैर्याने काम करण्याची आवश्यकता आहे. प्रारंभातील अडचणींचा सामना करून आपण आपल्या ध्येयांच्या दिशा निर्देशित करू शकतो आणि यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.